उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी पोलीस दलात एक कर्तव्यदक्ष, निर्भय आणि धैर्यशील पोलीस म्हणून समाविष्ट होत आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या उपस्थितीत पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे पोलीस प्रशिक्षणार्थ्यांच्या 12व्या दीक्षांत संचालन सोहळा संपन्न झाला. सत्र क्रमांक 12मधील 645 नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थींची दीक्षांत समारंभ पार पडला. या दीक्षांत समारंभाला प्रशिक्षणार्थी पोलिसांनी परेड निरीक्षण, ध्वज टोळीचे आगमन तसेच शपथ दीक्षांत संचालन परेड करण्यात आली.
हे आपल्याला कुणीतरी चांगलं म्हणावं, कुणीतरी कौतुक करावं, कुणीतरी मेडल द्यावं ह्या अपेक्षेने करत नाही. ते तरी मिळालं पाहिजे अशी अपेक्षा असणं साहजिक आहे, परंतु त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आंतरिक समाधान. मी आज माझं कर्तव्य केलं, मी आज कोणाला न्याय द्यायचा प्रयत्न केला, आज मी कोणाला तरी चांगलं केलं, ही जरी भावना आपला आज समाधान, आज संध्याकाळी झोपताना मला की आज काहीतरी चांगलं काम केलं, मी कोणाला
पायधूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आणि या देशाला सर्वार्थानं सुंदर बनवण्यासाठी, सामर्थ्यवान बनवण्यासाठी आपण कटिबद्ध आहात सदैव. आपण एक्समॅन आहात, आपण देशाची सेवा अतिशय बखूबी निभावली आहे. आपणाबद्दल आम्हास अतिशय अभिमान आहे. आपण सारेजण आमचा अभिमान आहात, स्वाभिमान आहात. पुढील वाटचालीसाठी आपणास अनेक
आपण आपलं काम करताना फक्त आपली संवेदनशीलता, आपली माणुसकीची भावना आपण जागरूक ठेवली तर मी खात्रीपूर्वक सांगतो माझ्या 33 वर्षाच्या अनुभवातून की आपल्याला निश्चितपणे यश मिळेल, आपल्याला निश्चितपणे आनंद मिळेल, आपल्याला निश्चितपणे कोणती अडचण येणार नाही. आपली नोकरी फार कठीण आहे, कठोर आहे, खडतर आहे, परंतु आपण आपल्या मनाला प्रामाणिक राहून आपण थोडंसं काम केलं तर निश्चितचपणे आपल्याला आनंद मिळेल, समाधान मिळेल आणि आपल्या कुठल्याही अडचणीवर आपण मात करू शकाल हे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्या जगामध्ये कम्युनिटी पोलिसिंग हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला नागरिकांशी प्रेमानं वागून त्यांच्या संवेदना जाणून घेऊन आपण काम केलं, आपण त्यांच्याशी मिसळून त्यांना आपल्या पोलिसिंगमध्ये सहभागी करून घेतलं तर निश्चितच फायदा होणार आहे. तो आपल्याला ह्या प्रशिक्षणात शिकवला असेल त्याचाही आपण फायदा घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, खात्यामध्ये काम करताना आपल्याला सर्व स्तरातील सगळ्या प्रकारचे लोक, अतिशय गरीबातले गरीब, अतिशय श्रीमंतातले श्रीमंत, अतिशय सुशिक्षित, अतिशय अडाणी, अशा सर्व स्तरातल्या लोकांना भेटण्याची, त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करण्याची संधी मिळते. ह्याचा फायदा घ्या. मला वाटत नाही की असं कुठलंही इतर विभाग असेल, इतर खातं असेल की ज्यामध्ये एवढं बहुरंगी लोकांशी भेटायची संधी मिळते. हे आपल्याला मिळणार आहे, त्याचा फायदा घ्या. लोकांच्या ओळखी करून घ्या. त्यांच्यातलं चांगलं असेल ते घ्या, त्यांच्यातल्या चुका असतील त्या चुकीच्या वर आपण जे काय कायदेशीर कारवाई ते आपण करूया आणि आपण आपलं कर्तव्य बजावत राहूया.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.